नमस्कार मित्रांनो, चातुर्मासात तुळशीजवळ दिवेलागणीनंतर उंबरठ्यावर ठेवा ही एक गोष्ट, होतील अनेक लाभ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपण रोज सायंकाळी देवाजवळ दिवा लावतो, पण तो का लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कोणासाठी लावायचा, त्यामुळे काय फरक पडतो, या गोष्टींचा आढावा त्या एका कृतीतून घेतला पाहिजे. त्या संदर्भात समाज माध्यमावर एक निनामी पोस्ट वाचण्यात आली. त्यात दिलेल्या माहितीला शास्त्राधार आहे आणि महत्त्व पटवून देणारा आहे. त्यात दिलेले ज्योतिषशास्त्रीय उपाय या चातुर्मासात जरूर करून बघा. दिवा का लावावा हे लक्षात आले की मग आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने शरीरावरील जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडवू शकतात. स्त्रियांच्या शरीरावरील रंध्रे ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रांपेक्षा मोठी असतात. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करू शकतात व पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीररचनेनुसार स्त्रियांना जास्त धोका असतो. म्हणून स्त्रियांनी दिवा लावावा असे म्हटले जाते. वातावरणात सूक्ष्म जीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. सूर्योदय व सूर्यास्त यावेळेस वातावरणात अनेक बदल घडत असतात. यावेळी प्रचंड डिस्टर्बन्स असतो. या काळात ऊर्जेची आवश्यकता असते. त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधीपर्यंत दिवे लावावेत. वातावरणामध्ये होणारे बदल व होणारी जीवजंतूंची वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणात सोडते जाणाऱ्या सोडल्या जाणाऱ्या लहरींद्वारे थोपवली जाते. इलेक्ट्रिकल दिव्यांद्वारे निघणाऱ्या लहरींद्वारे थोपवली जाऊ शकत नाही. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यांवर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. अशावेळी लावलेला दिवा आणि त्या समक्ष उभे राहून शुभंकरोती ही प्रार्थना त्यांचे मनोबल वाढवेल. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये शास्त्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. जिथे दिवा लावणे होते त्या घरात घुबड प्रवेश करते. तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोन्ही एकमेकांच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. दिवा लावण्याची योग्य वेळ संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनींनी दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे, कारण लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपाकवचामुळे घराचे अन्य संकटांपासूनही रक्षण होण्यास सहाय्य होते. सूर्यास्ताची वेळ झाल्यानंतर दिवे लागण करावी, कारण ती प्रकाशाची पूजा आहे, त्या प्रतीचा ऋणानुभाव आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजे देवाची पूजा होय. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.